नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण percentage कसं काढायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जसं की मित्रांनो, तुम्हाला percentage मध्ये जर मी तुम्हाला विचारलं पन्नासचे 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 पाच टक्के बरोबर किती, पन्नासचे पाच टक्के पाच टक्के बरोबर किती, अशा स्वरूपाचा जर मी तुम्हाला जर प्रश्न जर विचारला तर मित्रांनो सरळ पहा, ज्यावेळेस तुम्हाला गणितामध्ये चा ची आणि चे
नहीं नहीं, ऐसा नहीं, बट और दूसरी बात तो को लगता है गलत ही होता है, नहीं क्योंकि मार्केट गिरे ये कोई नहीं चाहता। हाँ
हे दिलेलं असतं, याचा अर्थ होतो मित्रांनो काय, गुणाकार. याचा अर्थ काय होतो, गुणाकार. मग आपल्याला काय दिले या ठिकाणी, पंचवीस पन्नासचे पाच टक्के आपल्याला काढायचे.
वो तो कल मिल रहा है।
आता या टक्क्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, टक्के म्हणजेच काय, याचा अर्थ होतो मित्रांनो टक्के म्हणजे शंभर, टक्के म्हणजे काय या ठिकाणी शंभर होतो. मग आपल्याला काय काढायचे, पन्नासचे पाच टक्के.
क्योंकि मार्केट गिरने में किसी को इंटरेस्ट नहीं है।
मग पन्नासचे जर पाच टक्के काढायचे, चाचीचे म्हणजे काय असतो मित्रांनो, गुणाकार असतो. म्हणून चाचीच्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, गुणाकाराचं चिन्ह द्यायचं. हे पाच जशाल तसे लिहायचे आणि या टक्क्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, शंभर.
बोला.
या टक्क्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, शंभर. आता काय करायचे, छेदामधले जे काय तुम्हाला शंभरवरचा एक शून्य दिसत आहे, पन्नासवरचा एक शून्य दिसत आहे मित्रांनो, हे कॅन्सल करायचा.
हाँ, अरे वो काय पण तो चेकडॅम सीज फायर झाला, इराण झाला,
त्याच्यानंतर पहा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही किती झाले मित्रांनो, दहा. मग हे पाच गुणाकारामध्ये एक जर केलं तर पाच एक पाच आणि भागाकारामध्ये काय मित्रांनो, दोन. आता दोननं जर आपण पाचला जर भाग जर दिला तर कितचा भाग जाणार मित्रांनो, दोन पॉईंट पाचचा. कितचा जाणार, दोन पॉईंट पाचचा, कारण की बे दोन्ही चार, दोनचा भाग गेला राहिला एक आणि पॉईंट देऊन घेतला शून्याचा, म्हणजे बे पंचे दहा.
सीज फायर झाला तर वाढायला कशाला
म्हणजेच याचा अर्थ पन्नासचे पाच टक्के बरोबर दोन पॉईंट पाच, दोन पॉईंट पाच हे म्हणजेच अडीच रुपये हे या ठिकाणी पन्नासचे पाच टक्के होणार आहे. अशाच प्रकारे मित्रांनो वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हाँ
आता पहा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, पुढचा एक प्रश्न जर मी तुम्हाला जर विचारला, पुढचा प्रश्न पहा, जर मी तुम्हाला म्हणलं एका दुकानदाराने एका दुकानदाराने एका साडीची किंमत पाचशे रुपये ठेवली, एका दुकानदाराने जी काही साडी आहे त्या साडीची छापील किंमत पाचशे रुपये, या पाचशे रुपयावर जर त्या दुकानदाराने आपल्याला दहा टक्के नफा दिला, दहा टक्के जर आपल्याला नफा जर दिला तर पाचशे रुपयाच्या साडीवर दहा टक्के जर नफा दिला तर ती साडी ग्राहकाला किती रुपयाला मिळेल.
पहली बात तो ये है कि आज मार्केट को गिरने की वजह नहीं है, क्योंकि जब वॉर शुरू हुआ तो मार्केट गिरा ही नहीं था। अगर मार्केट गिरा होता पाँच सौ पॉइंट और परसों ऊपर जा रहा तो मैं बात, जो चीज़ गिरी नहीं है वो सीज फायर के सोच के ऊपर जाती है, इसका मतलब ही नहीं बनता है।
आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, पाचशे रुपयावर दहा टक्के नफा काढायचा आहे, म्हणजेच याचा अर्थ पाचशे ट पाचशे रुपयावर आपल्याला दहा टक्के सूट दिली, दहा टक्के सूट दिली म्हणजे आपल्याला पाचशेचे दहा टक्के या ठिकाणी काढायचे आहेत. म्हणजेच मित्रांनो मग आपल्याला काय करायचे, पाचशे पाचशे गुणाकारामध्ये पाचशेचे दहा टक्के काढा अगोदर, पाचशेचे दहा टक्के, टक्के म्हणजे काय मित्रांनो शंभर, टक्के म्हणजे काय मित्रांनो शंभर.
तो ये सब
मग पाचशेवरचे दोन शून्य कॅन्सल होणार, शंभरवरचे सुद्धा दोन शून्य कॅन्सल होणार आणि पाच दहा पन्नास, पाच दहा किती मित्रांनो पन्नास, पाच दहा पन्नास. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो पाचशे रुपयाच्या साडीवर आपल्याला पन्नास टक्के सूट भेटणार, कारण की त्या दुकानदाराने आपल्याला दहा टक्के सूट दिली. मग पाचशेचे दहा टक्के काढले तर किती आले मित्रांनो, पन्नास आले, म्हणजे आपल्याला पन्नास रुपये कमी द्यायचे, कमी द्यायचे याचा अर्थ पाचशे रुपयामधून पन्नास गेला, राहिला मित्रांनो चारशे पन्नास. किती, चारशे पन्नास रुपये आपल्याला या ठिकाणी कोणाला द्यावे लागतील तर चारशे पन्नास रुपये आपल्याला या ठिकाणी त्या दुकानदाराला द्यावे लागतील. असं कसं तर पहा, आता पहा टक्के सूट याचा अर्थ शंभरवर आपल्याला दहा टक्के सूट द्यायची, म्हणजे मित्रांनो आता पाचशे रुपयामध्ये शंभरच्या किती नोटा असणार, पाच नोटा असणार.
पहा शंभरच्या किती पाच नोटा असणार. कसं तर मी तुम्हाला समजून सांगतो पहा बेसिकपासून.
खोने की शक्यता ज़्यादा है तो फिर काय को पढ़ने
ह्या किती नोटा झाल्या मित्रांनो आता एक दोन तीन चार आणि एक पाच नोटा.
कम दिख रही है आज की तारीख।
किती झाल्या मित्रांनो पाच नोटा. आता आपल्याला काय म्हणलेलं आहे, दहा टक्के सूट दिली.
को गिराना नहीं है बेंचो, वो कम
टक्के म्हणजे काय मित्रांनो शंभर, म्हणजेच प्रत्येक शंभर रुपयावर दहा रुपये कमी केले. म्हणजे पहिल्या शंभर रुपयावर त्यांनी दहा रुपये कमी केले, दुसऱ्या शंभर रुपयावर त्यांनी दहा रुपये कमी केले, तिसऱ्या शंभर रुपयावर त्यांनी दहा रुपये कमी केले, चौथ्या शंभर रुपयावर त्यांनी दहा रुपये कमी केले, पाचव्या शंभर रुपयावर त्यांनी दहा रुपये कमी केले. याचा अर्थ या ठिकाणी पहिल्या शंभर रुपयावर किती दहा रुपये कमी केले म्हणजे नव्वद रुपये घेतले, दुसऱ्या शंभर रुपयावर दहा रुपये कमी केले म्हणजे नव्वद रुपये घेतले, तिसऱ्या शंभर रुपयावर दहा रुपये कमी केले म्हणजे नव्वद रुपये घेतले, चौथ्या शंभर रुपयावर दहा रुपये कमी केले म्हणजे नव्वद रुपये घेतले आणि पाचव्या शंभर रुपयावर दहा रुपये कमी केले याचा अर्थ नव्वद रुपये घेतले. म्हणजेच मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली तर शून्य शिला शून्य आणि नवा पाचा पंचेचाळीस म्हणजे चारशे पन्नासच येणार. किती येणार मित्रांनो चारशे पन्नास येणार. ही काय मित्रांनो मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनी काय केलं, या पाचशे रुपयावर त्याने दहा दहा टक्के सूट दिली, याचा अर्थ प्रत्येक शंभर रुपयावर त्याने दहा टक्के सूट दिली. परंतु जर हेच जर गणित जर तुम्हाला मी असं विचारलं, एका दुकानदाराने एका साडीची छापील किंमत दोन हजार रुपये, किती आहे मित्रांनो दोन हजार रुपये, दोन हजार रुपये साडीची किंमत आहे. या दोन हजार रुपये जर त्याने या ठिकाणी वीस टक्के सूट दिली, वीस टक्के जर सूट जर दिली तर ती साडी ग्राहकाला किती रुपयाला मिळेल. मग मला सांगा या ठिकाणी पाचशे रुपये होते म्हणून प्रत्येक वेळेस आपण त्या ठिकाणी दहा दहा रुपये मायनस केले, परंतु आता या दोन हजार रुपयामध्ये शंभरच्या नोटा किती असणार तर मित्रांनो पूर्णपणे या ठिकाणी आपलं पेज जरी भरलं तरीसुद्धा म्हणजे आपला टाईमसुद्धा वेस्ट जाणार. त्यामुळे हे पद्धतीने हे काय समजून सांगण्याची पद्धत होती मित्रांनो, हे समजून सांगायचं होतं फक्त मला तुम्हाला, म्हणून या ठिकाणी मी लिहिलं, कारण की प्रत्येक वेळ मित्रांनो आपल्याला हे शक्य नसतं लिहिणं. त्यामुळे आता लक्षात ठेवा, आता हे गणित सोडवायचं कसं, या पद्धतीने सोडवायचं. कोणत्या पद्धतीने, या पद्धतीने सोडवायचं. त्या पहिल्या पद्धतीने जसं सोडवलं पाचशेचे पाचशे रुपयावर म्हणजे दहा टक्के सूट तर ग्राहकाला किती रुपयाला मिळेल, त्याचप्रमाणे मित्रांनो दोन हजार रुपयाची साडी आहे, त्या साडीची किंमत आहे छापील किंमत दोन हजार रुपये, त्यावर दुकानदार आपल्याला वीस टक्के सूट देतो. आता हे कसं सॉल्व करायचं ते पहा. आता पहा हे कसं सॉल्व करायचं. एका साडीची छापील किंमत दोन हजार रुपये आहे, दोन हजार रुपयावर यावर दुकानदार काय करतो मित्रांनो, यावर दुकानदार आपल्याला वीस टक्के सूट देतो, वीस टक्के सूट देतो, वीस टक्के सूट देतो तर ती साडी ग्राहकाला किती रुपयाला मिळेल, तर ती साडी ग्राहकाला किती रुपयाला मिळेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मग काय करायचं मित्रांनो, ह्या दोन हजाराचे वीस टक्के काढा. दोन हजाराचे वीस टक्के कसे काढायचं तर पहा दोन हजार, दोन हजाराचे छे शब्द आला याचा अर्थ चाचीचे असेल तर गुणाकार करायचा. गुणाकारामध्ये काय करायचं मित्रांनो, हे वीस लिहायचे आणि या टक्क्याचा अर्थ होतो मित्रांनो टक्के म्हणजे शंभर, टक्के म्हणजे काय मित्रांनो शंभर.
हे शंभर लिहा. आता मित्रांनो सर्वप्रथम काय करायचं, या शंभरवर जे काय दोन शून्य तुम्हाला दिसत आहे हे दोन शून्य कॅन्सल करा. मग या दोन हजारावरले सुद्धा दोन शून्य आपल्याला कॅन्सल करावे लागतील. म्हणजेच वीस गुणाकारामध्ये वीस जर केला तर किती होणार मित्रांनो, वीस गुणाकारामध्ये वीस जर केला तर हे दोन शून्य जशाच तसे होतील आणि बे दोन्ही चार, बे दोन्ही चार म्हणजे चारशे रुपये या ठिकाणी आपल्याला कमी द्यावे लागतील, कारण की वीस टक्के सूट दिली आणि दोन हजाराचे वीस टक्के आले मित्रांनो चारशे, दोन हजाराचे वीस टक्के झाले चारशे, म्हणजेच याचा अर्थ या दोन हजार रुपयामध्ये आपल्याला चारशे रुपये कमी द्यावे लागतील, कारण की त्यांनी वीस टक्के सूट दिली. मग वीस टक्के सूट दिली याचा अर्थ आपल्याला चारशे रुपये कमी द्यायचे, म्हणजे दोन हजारामधून जर आपण चारशे रुपये जर मायनस जर केले तर आपल्याला किती रुपये द्यावे लागतील मित्रांनो, सोळाशे रुपये द्यावे लागतील.
पच्चीस तीन सौ तिहत्तर मारा था तिहत्तर में भी
किती? सोळाशे रुपये या ठिकाणी आपल्याला त्या दुकानदाराला द्यावे लागतील.
तीन सौ तिहत्तर में नहीं मारा।
अशा स्वरूपामध्ये हे गणित तुम्हाला सॉल्व्ह करायचं होतं. हे गणित मित्रांनो तुम्हाला बरेच वेळेस परीक्षेला विचारले जातात. आता पहा पुढचं एक गणित पहा.
राउंड फिगर मेरे को कभी नहीं।
जर मित्रांनो मी तुम्हाला म्हणलं जर मी तुम्हाला म्हणलं तुम्ही एका पुस्तकाच्या दुकानात गेले आणि त्या पुस्तकाची किंमत आहे हजार रुपये, त्या पुस्तकाची किंमत किती आहे मित्रांनो, हजार रुपये. आता या हजार रुपये किमतीवर दुकानदार म्हणला हजार रुपये पुस्तकाची किंमत आहे, त्याने जर या ठिकाणी म्हणला की पंधरा टक्के सूट देतो, या पुस्तकावर किती पंधरा टक्के सूट आहे, पंधरा टक्के किती आहे सूट आहे, तर ते पुस्तक आता आपल्याला किती रुपयाला मिळेल.
न्यूज़ उसने मार्केट से रोज मैं बादशाह को वही बोल रहा हूँ, जब वॉर शुरू हुआ था तो मार्केट गिरा नहीं था, तो सीज फायर की न्यूज़ को बढ़ना क्यों चाहिए?
मग पहा ठरल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं, या हजाराचे आपल्याला पंधरा टक्के काढून घ्यायचे, एक हजार
जो चीज़ गिरी नहीं उसको बढ़ने का क्या सवाल आता है?
एक हजार हजाराचे किती चाचीचे म्हणजेच मित्रांनो गुणाकार हे पंधरा आणि छेदामध्ये शंभर,
अगर मार्केट रोज टाइम हजार पॉइंट गिरा होता और आज ऊपर जाता तो मैं मानता कि बराबर।
हे टक्क्याचा अर्थ होतो शंभर. मग काय कर, काही ठिकाणी असं सुद्धा होऊ शकतं मित्रांनो, डायरेक्ट हे दोन शून्य कॅन्सल सुद्धा करू शकता आणि याचा डायरेक्ट गुणाकार सुद्धा करू शकता, परंतु समजावं म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर पहा या ठिकाणी हे दोन शून्य कॅन्सल होणार, हजारवरचे सुद्धा दोन शून्य कॅन्सल होणार, राहिला किती मित्रांनो दहा गुणाकारामध्ये पंधरा, म्हणजेच पंधरा आणि दहा दीडशे, किती मित्रांनो आपल्याला दीडशे रुपये या ठिकाणी आपल्याला कमी द्यावे लागतील, कारण की त्यांनी काय केलं पंधरा टक्के सूट दिली, पंधरा टक्के सूट दिली म्हणजे आपल्याला काय दीडशे रुपये आपल्याला कमी द्यायचे. मग मला सांगा हजार रुपयामधून आपल्याला दीडशे रुपये जर मायनस जर केले तर किती राहतील मित्रांनो, हजार रुपयातून शंभर रुपये मायनस करा नऊशे रुपये राहिले, नऊशे रुपयातून पन्नास रुपये मायनस केला साडेआठशे रुपये राहिले, म्हणजेच आपल्याला ते पुस्तक साडेआठशे रुपयाला मिळणार आहे. केव्हा, तर ज्यावेळेस हजार रुपये त्या पुस्तकाची छापील किंमत आहे, त्या पुस्तकावर त्या दुकानदाराने आपल्याला पंधरा टक्के सूट दिली तेव्हा ते पुस्तक आपल्याला आठशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. कितीला मित्रांनो, आठशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. आता दैनंदिन जीवनातलं सुद्धा एक आपण उदाहरण या ठिकाणी घेऊयात. आता पहा, जर तुम्हाला म्हणलं जर तुम्हाला म्हणलं एका साडीची किंमत एका साडीची किंमत पाचशे रुपये, एका साडीची किंमत पाचशे रुपये, पाचशे रुपये, या पाचशे रुपयाच्या साडीवर या दुकानदाराने आपल्याला वीस टक्के सूट दिली, वीस टक्के सूट दिली, वीस टक्के सूट दिली.
अशा आपण किती पाच साड्या खरेदी केल्या, अशा आपण पाच साड्या खरेदी केल्या तर त्या आपल्याला किती रुपयाला मिळतील, अशा स्वरूपाचा प्रश्नसुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. मग मला सांगा मित्रांनो, याचे वीस टक्के काढायचे, याचा अर्थ हे दोन शून्य कॅन्सल होणार, कारण की टक्के म्हणजे शंभर असतं, शंभर म्हणजे हे दोन शून्य कॅन्सल होणार, म्हणजेच वीसा पाचा शंभर, म्हणजेच आपल्याला किती भेटलं मित्रांनो, शंभर भेटलं. म्हणजेच याचा अर्थ एका साडीची किंमत आपल्याला चारशे रुपये मिळाली, चारशे रुपये मिळाली. मग एका साडीची किंमत जर चारशे रुपये असेल तर आपल्याला किती पाच साड्या खरेदी करायच्यात, मग याला पाच न गुणा, पाच न गुणल्याच्या नंतर पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच चौक वीस, म्हणजे त्या साड्या आपल्याला किती रुपयाला मिळतील, तर त्या साड्या आपल्याला या ठिकाणी दोन हजार रुपयाला मिळतील. किती मित्रांनो, दोन हजार रुपयाला मिळतील. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हे तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे होते. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत percentage कसं काढायचं ते. आता पहा, ज्या वेळेस तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये मार्क पडतात ते कसे percentage असतात. जसं की मित्रांनो जर तुम्हाला म्हणलं एका विद्यार्थ्याला सहाशे गुणाची परीक्षा होती, या सहाशे गुणाच्या परीक्षेमध्ये सहाशे गुणाच्या परीक्षेमध्ये सहाशे गुणाच्या परीक्षेमध्ये एका विद्यार्थ्याला तीनशे पन्नास गुण मिळाले, तीनशे पन्नास गुण मिळाले तर त्या विद्यार्थ्याला किती टक्के गुण मिळाले, त्या विद्यार्थ्याला किती टक्के गुण मिळाले. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो आपल्याला काय करायचं, या शहा सहाशे रुपयावर म्हणजे या सहाशेपैकी सहाशेपैकी किती मिळाले मित्रांनो, सहाशेपैकी तीनशे कोणाच्यापैकी मिळाले, सहाशेपैकी तीनशे पन्नास मिळाले. आता यात आपल्याला टक्क्यामध्ये काढायचं, टक्क्यामध्ये काढायचं म्हणजे याला गुणाकारामध्ये शंभर करा, तुम्ही सुद्धा तुम्ही स्वतःचे टक्के काढू शकता. या सहाशेवरले दोन शून्य कॅन्सल होणार, शंभरवरले दोन शून्य कॅन्सल होणार. आता राहिलं मित्रांनो तीनशे पन्नास भागाकारामध्ये सहा. मग आता सहानं जर आपण भाग जर दिला तर कितीचा जाणार, सहा पंचे तीस, सहा पंचे तीस म्हणजे पस्तीसमधून तीस गेला, पाच राहिला म्हणजे झाला पन्नास. आता इथं पन्नास झाल्याच्या नंतर हे तीस कटला, आता पन्नास राहिला. पन्नास राहिल्याच्या नंतर साई सत्त बेचाळ, साई आठ अठ्ठेचाळीस, साई आठ किती मित्रांनो अठ्ठेचाळीस, साई आठ अठ्ठेचाळीस. मग पन्नासमधून अठ्ठेचाळीस गेला किती राहिला, दोन राहिला. पॉईंट देऊन घेतला इथं शून्याचा, शून्याचा घेतल्याच्या नंतर साईन त्रिक किती झालं मित्रांनो अठरा, साईन त्रिक किती झालं मित्रांनो अठरा, म्हणजेच वीसमधून अठरा गेला दोन राहिला. परत मित्रांनो या ठिकाणी शून्य दिला, परत साईन त्रिक अठरा, म्हणजे त्या विद्यार्थ्याला सहाशे गुणापैकी तीनशे पन्नास मार्क मिळाले. सहाशे गुणापैकी तर त्या विद्यार्थ्याला तीनशे पन्नास गुण जर मिळाले तर त्या विद्यार्थ्याला किती टक्के गुण मिळाले, तर त्या विद्यार्थ्याला अठ्ठावन्न पॉईंट तेहतीस टक्के गुण, एवढे गुण त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो या ठिकाणी आपण टक्केवारी बेसिक स्वरूपाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिले. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये अतिशय नवीन आहेत किंवा ज्या ज्या लोकांना या ठिकाणी व्यावहारिक गणितामध्ये टक्केवारी या स्वरूपामध्ये बरेच मित्रांनो आपल्याला प्रश्नसुद्धा व्यवहारामध्ये सुद्धा मित्रांनो हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे संपूर्ण जे काही प्रश्न आहेत व्यावहारिक आहेत आणि हे व्यावहारिक घेतलेले आहेत आणि बेसिकसुद्धा आहे जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर.
है क्या है वो हिसाब से
तर मित्रांनो हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल. आज मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला percentage कळालं किंवा नाही, जे प्रश्न मी तुम्हाला सांगितले ते समजले किंवा नाही. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.